चला आज बनवूया एकदम झणझणीत सुकं चिकन. आता दिवाळीचं खूप मिठाई गोड फराळाचं खाल्लं आहे, तर आज बनवूया आपण झणझणीत एकदम सुकं चिकन. तर रेसिपी बघा पूर्ण. मी एकदम सुकं आणि पाणी न टाकता हे चिकन बनवलेलं आहे वाफेवरती. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सुकं चिकन बनवण्यासाठी आपण एक कच्चं वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी 4 कांदे मी मीडियम साईजचे होते ते घेतले. तर त्यानंतर इथे 3-4 लसणाच्या म्हणजे मूठ भरून लसणाच्या पाकळ्यात अद्रक, त्यानंतर इथे खोबरं घेतले, पुदिना, कोथिंबीर आणि 2-3 टमाटे. इथे मिक्सरला पाणी न टाकता हे वाटण बनवून घेऊया. त्यानंतर आपण इकडे गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये आपण 2 चम्मच तेल टाकूया. तर कांदा टमाटो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे 1 किलो चिकनचं तेवढं वाटण बनवलं आहे आपण. आता या तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे घरगुती आपलं लाल तिखट. थोडंसं झणझणीत बनवूया आपण. दिवाळीमध्ये खूप जास्त गोड खाल्ले त्यामुळे आपल्याला थोडंसं झणझणीत बनवायचं आहे. त्यानंतर आपण 1 चम्मच हळद टाकूया. तेलामध्ये लाल तिखट ते टाकलं ना तर कालवणाला खूप छान तरी येते. त्यानंतर हे बघा आपलं जे वाटण बनवून घेतले तर मस्त असं बारीक वाटून घेतले. ते वाटण पूर्ण याच्यात टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं जेणेकरून आपण ना तेलात टाकल्यावर अंगावर उडणार नाही. आणि मस्त बारीक असं बनवून घेतले आपण. तर हे वाटण पूर्ण कच्चं आहे आपलं, तर आपल्याला याला चांगलं 3-4 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तर वाटणावर आपण इथे झाकण मांडूया आणि 2-4 मिनटासाठी छान याला शिजून देऊया. तर इथे बघा 2-4 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढले आणि वाटण आपलं मस्त असं परतले. आता याच्यामध्ये आपण टाकूया एक पॅकेट घेतले मी चिकन मसाला रेडीमेडवाला एव्हरेस्टचा, तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही टाकू शकता. त्यानंतर आपण इथे चवीप्रमाणे मीठ टाकायचे, मसाल्यामध्येच टाकूया. चिकन मी इथे मॅरिनेट करून घेतलेलं नाही, साधं मी फक्त धुवून घेऊन चिकन याच्यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे मी मीठ याच्यातच टाकलं आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. त्यानंतर आपण इथे 1 किलो चिकन स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतले. आता मी इथे मॅरिनेट ना केलं नाही आणि शिजून पण घेतलं नाही. एकदम झटपट आणि साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. चिकन फक्त आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याचा एक थेंबही नाही टाकायचा आपल्याला याच्यात. त्याला भरपूर असं पाणी सुटणार आहे. आता मीठ टाकलं आहे आपण आणि चिकन पण कच्चं टाकलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि याला 6 ते 7 मिनटासाठी शिजून द्यायचं आहे. मधून मधून एकदा ते दोनदा हलवायचं याला. हे बघा 7 मिनटं झालेत पूर्ण आणि मी याला 2 वेळा हलवलं आहे पण खाली लागू नये म्हणून. बघा पाणी याला किती सुटले आणि आपण पाण्याचा एक थेंबही टाकला नाही. लो टू मीडियम गॅसवर मी छान याला 8 मिनटासाठी शिजून दिलं आहे. चिकन आपलं छान गाळ झालं आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा चिकन असं साईडला निघायला लागले हड्डीपासून, एकदम मस्त गाळ झाले. तर गॅस बंद करूया आणि वर टाकूया भरपूर अशी कोथिंबीर.
मला कोथिंबीर खूप आवडते जास्त, फ्रेश असते तर एकदम हिरवीगार अशी. तर मिक्स करूया. तर एकदम मस्त असं आपलं बघा, हे बाजरीच्या भाकरीबरोबर नाही मला खूप आवडतं चिकन. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता या चपातीबरोबर, नानबरोबर. तर तुम्हाला कसं वाटलं माझं हे झणझणीत असं चिकन सुकं? व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.